केले चालू.
आपला डबा घे ना.
बरं डबे काढा ना, आता बुका लागले.
काढ ना तुझा, काढ ना.
काढ ना.
ए मी आणतो का डबा कधी?
<laughs> नाही आणत.
आणि मग
नाही आणले.
हो
नाही नाही, बाबराव डबा नाही आणत.
नाही आपण सांगितलं डबा नाही
मामा,
का बरं आणत नाही?
नाही
मामा जवळ आम्ही आहे ना, तेव्हा तुम्ही
हा मग टेन्शन नाही घ्यायचं तर.
नाही तसं काही नाही भाऊ.
घाबरायचं नाही, अजिबात
ये घ्या
मी
नाही घाबरायचं.
डबे, दोन दोन डबे, दोन
मी
अरे डबे घ्या.
दोन
हा, दोन दोन डबे राह.
आगाच बेळे आणून पाहिले, वडे आणून पाहिले, पण ते पुरती नाही ना
आणून पाहिले मग काय झालं?
केळं आणून पाहिले का?
काय पुरती नाही?
केळ्या.
वा रे वा, कधीच नाही आणून पाहिले.
अरे तुला तर केळ्या खाऊ घातली रे, तरी तुला नाव उपकार नाही.
हा. आणत जा डबा, आणत जा ना राव, पैसे कमवतो आपण.
हा
आता हे आमच्या बायका सोना पहाटे उठा त्या पोळ्या करून दिल्या मस्त पैकी.
तुम्हाला लय कमवायचं त्याच्यामुळे आणते तुम्ही, मला नाही कमवायचं,
नाही नाही
खरं
मला फक्त नाव कमवायचं.
हा
कुरडाईचा भोगा
तो काय आणले शांत?
कोरडई.
तो कोरडायचं बघा बघा, तो काय
दिला ना तुम्हाला.
मला कुठे काय
आणले भाऊ इकडचे?
वा थांब थांब थांब, वालाच्या शेंगा आहे.
ए मला आवडत. ए थांब नको
हा? देतो ना असं पिसळ्याने काय करतो
<laughs>
आयला म्हणजे
म्हणजे काय?
हे प्लेट बी आणले का?
बाबा मला राग जर आला ना
हा मग प्लेट द्या ना इकडे.
कोणी आणले प्लेट?
उद्या तुम्हाला काय आणली माहिती मी?
अरे तुला तुला बरं का बाबूराव,
मम्मीने पाठवलंय ना.
हा
तुला रागच आला पाहिजे म्हणून मी बोलतो.
हे नव्हते मला दिले.
राग राग उद्यापासून डबा आणत जाय.
याच्यात भाजी घ्या.
नाही नाही उद्यापासून मी ना
फुगे
मम्मीने काय भाजी बनवली?
तुला मटण आणतो उद्या. मटण
हाय
हे जरा मला भाजी थोडी.
हा हा.
ए मटण आणू उद्या तुम्हाला.
अरे श्रावण लागेल रे, येड्यावर नको करू.
अरे हा अरे अरे काय
मामा चालू
बघ याच्यात टाका थोडी मला भाजी वालाची.
तुम्हाला पटत काय गोष्टी?
हे आपलं काय?
श्रावण महिना लागेल हे.
अरे आपला डबा कुठे?
मा एका तुमच्या पुढे
या काय भाजी सोडून राहिले? मम्मीने काय भाजी दिली काय माहित.
ते मिरचीचं घ्या ना, मिरचीचं घ्या ना इकडे भाऊ. ए अमोल, अरे मिरचीचं ना भाऊ आम्हाला.
हे याची भाजी काची कर मिरचीचा ठेचा.
काय माहिती कसली भाजी.
अरे पण एकत्र बा- बा- बाबूराव
हो मिरचीचा ठेचा. हो हो मिरचीचा ठेचा.
मम्मीने भाजी काहीच तरी पाठवली हो.
हा
एकत्र जेवणामध्ये मजा येते पण आहे ना.
मग
मम्मीने वांग्याची भाजी पाठवली.
बरं घ्या ना, देवाचं नाव घ्या मस्त पैकी.
वांगे आहे का?
वांगे.
बोला पुंडलिक वरदे विठ्ठल श्री देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की
हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम बोला पंढरीनाथ भगवान की जय.
जय.
जय. अरे तू खायला बसला आहे ना?
मी अर्धी चपाती खाल्ली बी.
अरे बघा खाऊ का दड्या.
बस बस बस.
ए शांत बस ना.
हे काय बसले ना.
अमोल तू बसला तू?
चल.
एक संपली.
मॅडम मला याच्यात टाका बरं भाजी ती.
हम्म.
ए वांगे बटाट्याची कधी?
हा
वांगे का बटाटे?
नाही फक्त फक्त ते बटाटे खाऊन खाऊन फार बटाटे डोक्यात व्हायला
फक्त
काय?
लागले म्हणून फक्त वांग्याची करेले.
अच्छा अच्छा.
कोडे भाग मस्त आहे. कोड्याचा भुगा मस्त आहे.
थोड्याचा भागा रे भुगा.
हा भुगा
आम्हाला हे विशाल भाऊ पकडा नाही म्हणजे
ते वांगेच नाही आवडते मला.
मी पिलेटीमध्ये खातो.
अरे
काला मोडून घ्या आणि भाजी ओतून घ्या. बाबराव भाजी
हम्म घ्या, मला मला नाही लागत वांगे. अहो नाही
बाबराव मामाला
नाही का?
का बरं वावड आहे काय तुम्हाला?
का बाबराव मामा
हा
हं?
बोला
तुम्हाला मी रताळ आणणार होतो आज
कधी?
कधी?
एकादशीला आण, एकादशीला
अरे ते एका दिवशी खाते राहता, कधी नाही खाते जरा.
नाही. या भावात आणलं खाशील ना मग.
बय लसण्या.
तुला रोख काढून द्यायचे का? या भावात आणायच्या, या भावात समजलं ना.
हम्म तिला का लोक का वाटायला नाही आले काय?
लसण्या
अरे खरंच तुला आहे ना बाबा, फुकट बाबूराव हे नाव शोभत.
हो.
आणि तुम्ही कुशल म्हणता आमच्याकडे शूटिंग चालू आहे तोपर्यंत काय आणायचं नाही.
हो बाबूरावचे लाखो फॅन आहे.
बाबूरावचे लाखो फॅन आहे लोक.
विशाल, मी बी उद्यापासून आहे ना, मग मी काय रे मा बायकोला तकलीफ देऊ, पहाटे उठावं लागत बिचारीला.
लोक घुगे काका तुमचे सुर
बरोबर ना मॅडम?
म्हणजे फक्त मम्मीला त्रास द्यायचा बा आमच्यावाला असं.
घुगे काका तुमचं तात्या म्हणून मामा.
नाही तर मग याला डबा आणायला लावायचा.
हो काका ऐका ना, तुमचं तात्या म्हणून मामा म्हणून तुम्ही फेमस झाला.
हा हा का?
मग लोक तुम्हाला तात्या मामा म्हणतात.
आपलं कसं आहे, जे सांगितलं ते करून मोकळं व्हायचं.
तात्या मामा
कोणी तात्या म्हणू मामा म्हणू, ऐकावे जगाचे करावे मनाचे, आहे का नाही?
बरोबर.
आणि सगळ्यात महत्वाचं, माझी व्हिडिओ चालत्या का नाही चालत्या, किती आले ते आले, मी कधीच पाहत नाही हो, अजिबात नाही. काम करायचं सोडून द्यायचं, विसरून जायचं.
कर्म करत राहायचे,
तसंच लागलं.
राईट राईट राईट, बरोबर ना बाबूराव?
जे होईल ते होईल.
उपकार करा आणि वाटावा ठेवा ना, तसं व्हिडिओ करावा आणि चॅनलवाल्याकडे देऊन टाकावा. बरोबर ना?
चालू नाही तर ना चालू आहे की नाही?
हा
बुडलं तर चॅनलवाला बुडल.
तुम्ही भाकरी शिळ्या आणल्या का?
हा पायाचं नशीब हा.
नाही ताजी
लईच मूड राहिला. कोणाच्या भाकरी तुमच्याच ना?
नाही नाही, कधी कधी असं वाटतं
माझी.
म्हणजे हा हा करीतच नाही ना.
मग
लगे मूड राहिल्या.
अरे चालला का नाही चालला का, आपलं कुठं काही कमी
शेवगा भाऊ त्यांनी डबा भरला ना
कोण बाय डबा दिले?
पडलं
न मिस्टरांनी.
हा मग बरोबर, त्यांनी तुम्ही शिळ्या खाऊ घातल्या आणि ते
का चायनावाल्याचं कमी पडलं
त्यांना नाही हो, शेळ्या नाही आहे.
कोणा
आले असेल ते एखाद्या
कोणी शेळ्या पळ्या आणल्या?
कोणा नाही रे?
तुम्ही तिथं अर्धे घेतले ना.
एखादी असल बरं, मी तीच शिळीच घेतली.
नाही नाही, ताजी पोळी आहे अहो, ताजी पोळी
हं.
अरे तिच्या नवऱ्याने डबा भरला
ना.
अहो ही ताजी आहे,
असेल.
मग
खाल्ली ती शिळी होती.
अरे तिच्या नवऱ्याने डबा भरला असेल.
नाही माहिती मग. मग एखादी उरले असेल ना ते म्हणून की कामामध्ये खाऊन जाईन बॉस, घरात पडल्याशिवाय.
का हो मॅडम, तुमच्या नवऱ्याने डबा भरला ना?
हा.
हा
आणि मग होते काय गर्दीत का काय काय
हा, मी कुठं काय बोल राहिलो?
मग त्याच वा ते इमेज कमी करू राहिला.
कसले मित्र राहते
तो शेळी पोळी आणली होती काय?
भाऊच माझं.
अरे त्याच्या तुम्ही गंज बहीण भाऊ, मला काय कर
मग
खा कापा कापा.
आम्हाला गप्पा गप्पाच लागतो म्हणून आम्ही बहीण भावंड तसे.
हम्म.
आमचा एकच फक्त भाऊ आहे ना, बोंबीलवाणी नाही का.
हम्म.
हा.
नाही,
तो सगळं सगळं रोज पळायला जातो नाही का, म्हणून बारीक आहे. आम्ही पळायला जातच नाही, आम्ही खाल्ला गेला झोपून घेतो, खाल्ला गेला झोपून घेतो.
भात खायचा कधी बरं का विशाल, भात खाल्लं तर ना जाड होतं माणूस.
हा.
मी आहे तेवढंच बरं आहे.
नाही सर,
माग मी झाड झालो.
अहो बाताने
माझ्या माहितीप्रमाणे ना लुकडे माणसं आहे ना, भात भात खाल्ल्याने जा जाडे झाले.
अहो बाबराव मामा काल एका डान्स पाठवला मला.
हम्म.
तो डान्सचा व्हिडिओ मी डान्स करायला लागलो बरं का, पाच मिनिटात घाम यायला लागला.
हं.
असं
मग
मग तोच विषय ना,
डेअरीमुळं, डेअरी वाढल्यामुळं.
तो आहे ना घरी नुसतं उड्या मारत राहिला, नुसतं उड्या,
दम लागतो.
हा
तर तो व्यायाम होत जाईल खरं, डेरे कमी होत जाईल.
चावट नका बोलू, काय तेव्हा तर चावट नका बोलू, उड्या मार.
अच्छा नुसतं उड्या मारायची काय करायचं खरं?
हा ना.
मग काही बोलतोय.
अच्छा.
नाही पाईप चालू आहे.
उड्या मार लग्न होईल का मा?
तो विषय जाऊ द्या. कोणाचं?
अच्छा तसं नाही राहते, झोपात उठला का फक्त उड्या मारा यायच्या.
हा
बरं आम्हाला भाऊ तू लग्न कधी करतो? जाऊ दे.
हो
वहिनी कधी आणतो घरी?
पहा ना एखादी कबरी भांडी.
कबर कबरी भांडी
हा? मग
मामा,
काय विषय भाऊ?
मग आता तुम्हीच काम करा, ते बहिणीचं काम राहत होते.
नाही नाही ते शोभाला अशी आणावं लागा ना भाऊ.
नाही आणावं लागेल, आणावं लागेल.
खबरी भांडे नको, खबरी भांडे नको.
तात्या तात्या तुम्हीच पाहता मनावर घ्या जरा.
चांगलीच बघू. मा भाऊ का असं आहे का?
नाही ते एक म्हण आहे, पावा घराला का पावा वराला.
हा मग नेमकं घराला पाहिजे का वराला पाहिजे असं?
ऐ
वराला पाहिजे म्हणजे वर पाहून आणायचं का घर पाहून आणायचं?
हा असं.
मी काय ते नरसाळ.
वर कसा देख नाही आपला.
हा
हो पण मामाचं काम राहतं का नाही पोरगे पाहायचं?
हा
हे मामा मामा तुम्ही काय कामाचे?
बरं मी काय ते मी पाहतो.
तुम्ही काय करता? मी जेवण सोडून देऊ का?
नाही काय हम्म.
मी जेवण सोडू का?
मी बी सोडून देऊ का?
हा?
नाही काय
नाही, हा पाऊस पण
अरे पण
पाऊस येऊ राहिला.
आला एकदा.
येऊ दे येऊ दे.
हा ना,
बघा पाऊस चालू झालाय, भर पावसात आता आम्ही जेवण करून राहिले.
हा का?
हा
लय पाऊस पडला तर मातीचे तुम्ही.
बरं मी काय ते नरसाळे आहे.
हा
अरे पाय नाही एखादी पोर पाय त्याला.
ओ बाबूराव मामा,
लय अवघड विषय झाला बाबराव खरंच ना.
बाबूराव मामा, ओ बाबूराव मामा, म्हटलं तुम्ही मातीचे नाही हे इरगळून जातील असं.
अरे तुमच्या येवल्याकडे लई ना. हा नाही काय ना.
हा
आणि मामा पावसात एक लय मोठा फायदा होणार आहे, आपल्या भाज्या कमी पडायच्या नाही ना, बरोबर आहे का नाही?
हा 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 भाजी वाढायला.
हा?
हम्म.
कोरड्या भाज्या चुरून खाता येईल मग.
खरी गोष्ट आहे.
हम्म.
हा हा कोरड्याचा भोगा आहे ना, चुरून खायचं मग पातळ झाल्यावर.
मा होत आले,
तर बरं तुझ्या मामा पोरगी. हं?
तिला वकील व्हायचंय.
हा का?
नाही विचारावं लागेल कसं आहे. माझ्या मामाची पोरगी आहे,
हं.
तुम्ही काढा ना एखादी.
हे भाऊ जे आपले माव मावशीच पोरं म्हटल्यावर काय,
हा बाबराव,
हा
मावशी कुठून आणि आई कुठून, बरोबर ना?
हम्म.
बाबराव
ते मामाची पोरं आहे नाही का?
हो मामा,
आम्हाला काय म्हणू ऐक बोल ऐक ना.
तुम्ही एखादी काढा ना पोरगी.
काय
हा
बरं काय अडचण आहे तुम्हाला?
तवर याचे दात पडते.
कोणाचे जाऊ पडले तर पडले, आम्ही नकली बसू,
मग आता पोर नाही नाही मला पोर होणार
हो मला टाका थोडं थोडं
आम्ही नकली बसू.
काढा.
नाही नाही, नेमकी पोरच होते का काय होते बरंच नाही.
बस.
नंबर तर लाव.
कुरड्याची भाजी छान झाली ना पण आज.
ती मोठी होऊस तर मी थांबायला तयार आहे.
हा
बा
पण आहे रेडीमेड सटाण्याला, रेडीमेड झाले ना.
अठराची झाली बरं का, बाबराची पोरगीला पळून घेऊन जाईल आम्हाला. अठराची झाली, अठराची होऊस तर बाबराव काहीच बोलायचं नाही.
बाबराव
म्हणजे व्हिडिओ मध्ये चाल दाखवून देशील बुवा.
हा बाबरा,
जसं व्हिडिओ मध्ये करतो तसं.
ओरिजिनल करून टाकायचं असं.
बाबरा लोकांच्या बाहेर नेतो ना, हा बाबरावची पोरगी नाही.
हम्म ते राग येणार नाही त्याला.
हा माझी इन्कमच एवढी आहे, बाबराव अशा कशी देऊ शकतो का?
मग
हा
बरोबर मामा. हो सरपंचाचा व्हिडिओ लय बाहेर झाला पण
हम्म.
कधी काल त्या दिवसचा का का आजचा?
अहो आताच सकाळचा
आजचा वा
अरे हा
आत्ताचा
तुमचं डोकं चालत नाही का हो?
नाही मी सांगतो ना, मी आहे ना
आणि दुसरा आणि दुसरा व्हिडिओ किती बाय झाला?
ह्या तात्याचं डोकं बंद पडलं. कशा पायी
आताच्या डोक्यामध्ये गंज झालाय का?
रोल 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 करून विसरून जातो मी.
कशा पायी बंद झालं?
ते कर्म करून विसरून जातात.
हम्म.
ते कर्माचे फळाचे भोग नाही भोगते.
निष्काम सेवा आहे ना फार महत्वाची.
निष्कर्म म्हणते त्याला.
हां, निष्काम स्वार्थ ठेवून कधीच काम नाही करू माणसाला.
खरं तात्या मरून जा तुमच्या पोटी जन्म घ्यावा.
हम्म? आणि माझे व्हिडिओचे अनुभव ना, अरे मी दोन अडीच महिने पैशाची अपेक्षा ठेवली का? दोन अडीच महिने पाच पैसे तरी कोणा का मागितले का? मग समोर समोरच्या चॅनलवाल्यालाच लाज वाटायला लागली ते मग.
नाही, खरी गोष्ट आहे. माझ्याकडे बी त्यांनी बरेच दिवस फ्री काम केलं,
हा, मग तेच म्हणायचे दोनशे तीनशे प्रश्नच नाही.
पण ट्रेन झाल्यावर द्यायला लागलो ना आम्ही पैसा.
मग
ट्रेनिंग
मला तेच म्हणायचं, अपेक्षा ठेवायची नाही सुरुवातीला, भगवंत आपाप देतो.
मग
सगळ्यात म्हणतो लोकांना व्हिडिओ आवडतात ना, मग ते लाईक करतात, मग ते पैसे भेटतात त्या चॅनलवाल्याला, चॅनलवाल्याचे फोन येतात
भाजी तिखट आहे,
काय
मग, बरोबर ना?
तिखट आहे भाजी? तिखट आहे?
वांग्याची भाजी.
नाही नाही, मिरची खाल्ली असेल.
भाजी त्या कोणाच चुरून दे बाबा, चुरून घ्या.
नाही हं.
ते वावड आहे त्यांना वांग्यात
ठेवा.
ये तुम्ही तिखट मारल्यावर ये
मुळे झालं ना? हा
मिरची खायला लागलो.
हा मुळे आहे का?
मुळे नाही खातेच नाही.
वावडं का बरं? काय कारण काय
सांगतो त्यांना
सांगता ना? हा मामा काय
मंच मध्ये
मध्ये
मामा काय कारण
मंचमध्ये
कारण सांगा मामा.
हम्म म्हणूनच तुम्हाला बायको द्यायला कोणी काय.
हम्म.
वांगे खात नाही.
वांग खात नाही म्हणा.
<laughs>
पाहा आता.
त्या मामाचं लग्न कधी होईल? तुम्हाला आम्हाला भाऊ तुम्हाला पोरगी कधी भेटेल? काही खरं नाही.
त्यांना लग्न करायचं,
हम्म.
बा
हम्म.
त्यानंतर एक पोरगी काढायची, त्यानंतर मला लग्न म्हणायचं.
मॅडम,
हम्म.
मामा असा माणूस आहे
मामाच्या वयात असेल तुम्ही निम्मे,
हम्म
ऐका,
मामा पोरगी काढेपर्यंत.
हम्म
हम्म.
मामा बी आणि मी बी असा माणूस आहे, हिंमत हरवतो कधी आपण?
नाही, आम्ही लोक नाही.
हा हिंमतच
किती काढू शकता मामा तुम्ही
ते आहे बा,
काय, हिंमतच हरली.
आता? किती पोरी काढू शकता अंदाजे तुम्ही?
नाही वा, आता नाही.
नाही का?
आता हात पाय थकले.
म्हणजे मग तुमचं ड्रॉप आहे.
ना तुमचं संपलं.
हम्म.
आता तुमचे काम आहे तात्याचे तुमचे.
हो.
तात्याची तात्यात काय जीव आहे का आता?
मग हा तात्या अजून किती चालवतो
दादा गेला
कुठं चालतो स्टँडवरून ते असं म्हण ना
बोलायला?
हसले काय?
बोलायला.
हसू नका ना. आता आता खोकला गेला.
तुला मा बोलायचं असेल.
हम्म.
आता तुमच्या वया राहिल्या का दोघांच्या? म्हातारं झालं ना आता.
पिकून गळायला आले.
तुमचे नातू पण तर बघायचे वया झाला ना आता.
हं, ते नाही
हा का?
ए ते खाली गळालं.
नाही गळणार ते
अरे
घ्या ना करून.
बोट.
वाय नका जाऊ देऊ. ए
अहो बुचन लावेल त्याला.
बुचन लावेल.
पाणी विकत आणि जरा.
म्हणे गच गळलं सांडला असं म्हणा ना.
मग
पण म्हणे जेवण.
हा ना.
मामाला ना चाबर बोलायची सवय लागेल.
हा चाबरे मामा आहे.
जाऊ दे आता, काय करतो मामा?
हे पाणी फिल्टरच आहे का दोन्ही बी? बर, फिल्टरच आहे गो काका.
कसा का असा ना, कसा काय असा ना.
फक्त करून भरून भरून आणलं का विसरलं तुम्ही?
हे मामा, तुम्ही कसे असो, चाबरे असो, चोट्याळा असो, काही असो, पण कोणाचे मामा आहे तुम्ही?
चोटाला नाही भाऊ, चोटाला नाही, फक्त चाबरट आहे.
हा
चाबरे
मामा कोणाचे?
चोटाला नाही, योजना ठेव जरा.
या दिवशी काय म्हणे, अं, मी केळं चोरले नाही म्हणे त्या व्हिडिओ मध्ये, म्हणे
मामा कोणाचे?
हा पपई चोरली. हा
पपई चोरले,
पपई चोरली केळ.
हा पपई आवडते आपल्या, पपई खाणारच.
मी पपई चोरले असेल म्हणे केळं.
मामा मामा डेंजर आहे.
ती रात्री मला फोन केला याने आणि टी व्ही लावून पाहते बरं का, आणि त्याची हेच हसत आहे माई लेख कमी एक ठीक आहे घरामध्ये.
हा हा
हा तो पपईचा डायलॉग आठवला मला.
झालं मग नाही मी तेवढी जेवण
थोडी आगे थोडी का मामा?
घ्या त्या भाकरीकडे.
घे खाऊन किती
चला चला.
काय माय म्हातारा नाही भाजी तुम्ही कुणीच संपवली नाही, असं का बरं?
की भाजी संपली असती, बाजरीच्या भाकरी पाहिजे माझ्या संग. पोळ्या संग आहे ना लय जेवण म्हणजे भाजी कमी लागते. आता याच्यामध्ये कंप्लीट अर्धी बाजरीची भाकरी चुरता येईल आणि एक
तुम्हाला चावते,
शंभर टक्के.
चतकोर पोळी सुद्धा बुडून खाता येईल, एक पोळी असं होत
तुम्हाला चावते का? तुम्हाला चावते का?
बाजरीची ना. मग
का हो ते मिक्स का बरं केलं?
काय
संपलं आता जेवण, आटोपलं झालं.
संपलं का सगळ्यांचं?
हा
हा मग संपलं.
हे काय एवढं बाकी राहिलं?
बाबूराव पोटभर पोट भरलं ना? हा हा पोटभर जेव्हा जा भाऊ, लग्न चालले पहिले आपलेवाले.
हा
आणि डबा आणायच्या भानगडीत काय पडत जाऊ नको. मी हसल्या हसल्या म्हणलो
हा, नाही तर ते लगेच उद्या पण डबाच आणून राहिले.
आमच्या चारी. नाही नाही असं करू नको चुकून, अजिबात नाही करू भाऊ.
मला मला ते पहिल्यापासून आवडतच नाही.
तुमचं एवढं मनावर धरणार आहे ते.
नाही धरलं तर मला आनंद होईल एका साईडला.
काय काय धर
जर धरलं म्हणून आणलं उद्या डबा मस्त पैकी तर
पूर्ण वाक्य बोला ना, धरलं मनावर असं गैरसमज होतो.
भानगड काय होती आता हे घास घास भाजी काय ना, त्या मॅडमनी भुगा आणला, मी शेंगा आणल्या, तुम्ही वांग आणलं.
भुगा नाही हे होतं त्यांचं काय कोडे, हा कोडायचं बघ.
हा यांनी जर पिठलं आणलं असतं कुरड्याचा भुगा मग छान लागतं ना एक एक घास
अरे पण एवढ्या एवढ्या डब्यामध्ये एकटा बाबराव सबतच नाही का?
सबदल.
आणि मग काय मला ईद नाही नाही टीचभर पोट माझं, एक दीड पोळी लागते फक्त मला.
म्हणूनच म्हणतो राग नको येऊन दे बोलण्याचा. नाही ये
ये बरं ये बरं बेबी पासून वर माप, ये बरं बेबी पासून वर माप.
विशाल त्या साईडला मोज बरं. एक दोन तीन तीन टोच तीन
काय इकडं कुठं आता येणं का इकडं पोट आहे का?
काय गुगे,
तीन एकूण तीन
यायला काय आधारचा गदड झाला याला अजून पोट कळा ना अजून.
काय वागले गुगे,
सहा सहा हित पोट आहे ही सहा हित.
हे
काय वागले गुगे तुम्ही?
नाही हो, पोट एवढं एवढंच त्यांचं.
सांगा बरं मग
एक
अरे तीन एकूण आणि तीन एकूण
किती मॅडम तुम्ही सांगा किती
एक दीड इंचाचं पोट आहे.
एक दीड पोळी खात, एक दीड पोळी खाता फक्त.
लागत? बस विचार पण येतो मॅडमला.
झालं
एक दीड पोळी आणि मटण असलं तर दोन खाणार,
हा दोन पीस फक्त आणि क्वार्टर
हा का?
दोन
म्हटलं तर एक क्वार्टर.
नाही आता श्रावण मध्ये तुम्ही
एक नव्हते ना
हा
मामा दारू पण पिता तुम्ही?
एक
एका डाल रोज नाही.
हा, मग प्युअर बेवडे येते काय.
पाजली कोणी तर पेत्या ना.
एका दिवशी. आता गटरा आमुशाला इतके फिट होते, इतके फिट होते.
हा
अरे बापरे.
हा पण पण आहे बा, पण चालतं एकदम सरळ बरं का, तुम्ही मानणार नाही.
पाजली कोणी तर पेत्या.
अरे ते गोटीला गेलो आम्ही आणि ते अं, सगळे दारूच पाजायला आणला निवराय सारखं.
हा
मामा तुम्ही कच्ची मारता मग
चला म्हणे पार प्यायला, चला चला प्यायला. रिअल किस्सा.
पार्टी पार्टीला पार्टीला म्हटलं नाही बाबा आमच्या इकडं पाऊस चालू झाला
मी पळवली गाडी तशी फुर्र ही झालं.
त्या घुटीच्या कलाकारचं काय झालं हो?
तो
काय नाव त्याचं आलं?
चाक मारले त्यामध्ये आहे.
त्याच्याविषयी आता विचारूच नका.
जाऊ दे, याच्यात नका सोबत.
चाल, मला इतका आनंद झाला का नाही मग?
नाही येणार आहे, येणार आहे, येणार आहे तो येणार आहे तो.
हा, कधी?
म्हणून काही ब- त्याची बायको बाळातपणाला गेली काय,
बत्तीस तारखेला येणार तो.
त्याचा तो विषय तो विषय आहे ना,
त्याची बायको बाळातपणाला गेली त्याच्यामुळे तो हं.
हा,
तो विषय आता
घेऊच नका.
चालतं परत त्याच्याकडे.
घेऊच नका. मी तुम्हाला आहे ना एका दिवशी सांगाल तो विषय.
त्याच्या वायदा का बरं केला म्हणा.
नाही नाही तुम्हाला आहे ना,
हॅलो पिटू भाऊ बोला. आई शूटिंगला बसेल, फोन आलता मग अशी. आता जेवायला बसलो, जेवायला बसलो.
याला एक थोडी चटकूर असत एवढं ते खाऊन घेतलं असतं मी.
हे काय पोट्यात पोट्याचा मळा म्हणतात वाटतं
लय भारी टेस्ट आहे चटणीची
कसले
सिन्नरला.
चटणीची. ए बॉटल अजून संपल्या काय?
हा, तुम्ही कुठे?
बॉटल दोन आहे का अजून? बिसलर वीस वीस रुपयाचे बिसलर आणले बरं का मामा.
अच्छा अच्छा, अहो, या ना मग भेटायला आम्हाला.
बाबरो मामा
पोट्याचा मळा म्हणतात भाऊ याला.
भाजी उरली काय करायची
भाजी द्या फेकून. उरली म्हणजे ते का खाणार आहे आम्ही घरी
आहे ना?
पार सिन्नर पासून एकदम अलीकडं इकडं,
जाऊन.
मग धुवून टाकला असतं बा असं.
दोनच टाकावं लागणार ते.
म्हणजे ते अहो सिन्नर पासून येवल्याकडे
मी तुम्हाला धुऊ लागतो.
जे उरत ना मॅडम,
तिथं नाही
रोड जातो ना,
बरं का मॅडम, जे हो मॅडम, जे उरत ना
एक धुतलं चला सटा द्या आणा इकडं.
त्या रोडला.
नाही नाही प्यायचं पाणी नका खराब करून तिकडे हाव जवळ घेऊन आ.
हा जवळ जा मग मी एवढं धुवून टाकतो.
महाराज गेले का काशीला?
अवता जवळ धुतला असतं रे ते.
हा दूध आहे ना
आता मला प्यायचंय पाणी, इकडे ते पाणी,
ते कवर बोलत त्याची कवर कवर आहे डोकं लावी तुझी.
अजून माझं पाणी प्यायचं बाकी आहे.
पाणी द्या इकडे प्यायला.
बरं दर धरा मग.
ते मत काढे त्या माणसाचे, कोण कुठे कोण कुठे.
मग आपण काय दोन नंबर करू राहिलो का?
कोण
नाही नाही, काय एवढं सांगायचं, आम्ही पोटाच्याच मळ्यात येईन, इडं येईन तिडं येईन.
आता मग विचारते आपल्याला,
हा ते पिणे.
कोण कोणी विचारलं? हा
आपल्याला खोटं बोलता येत नाही ना बाबा. मला
हा
तिथे फोन होता का
मला माझ्या दुश्मनीने जरी विचारलं ना कुठे, लगेच सांगाल मी.
अरे ते मत काढीत लगेच दुसऱ्याला सांगत.
मग सांगू द्या ना.
हा?
कॅमेरा
नाही ना सर, आपल्याला एवढं काय माहित काय कोणाला आपण कोणी कोणाला काही शिया देऊ राहिलं, कोणाला वाईट बोलू राहिलं.
नाही बरोबर आहे. ते काय शादीवर राहिले काय?
अ,
अरे
नाही, बरोबर आहे ना.
जे
नाही नाही
चला
लोक सांगा का आपल्याला खरं मत, मला काय म्हणायचं.
मग
खरं
नाही, मला तर सांगा त्या भाऊ, मला सांगा त्या, कारण मीच खरा बोलतो सगळ्या संग, मग
आणि मग
लोक लाख कपटीने वागू द्या मामा, जाऊ द्या.
लोक खरं सांग. आपण चांगलं वागायचं बस, त्याचं काही एवढं टेन्शन नाही.
ते दाखवत नाही.
आपल्याकडून मत काढून घ्यायचं आणि दुसऱ्याला सांगायचं जाऊन, मग काय उपयोग?
अरे आपलं मत काय लाखाला ऐकू राहिलं का? आपलं खरं मत जे आहे ते सांगा.
मामा तुमचं मतदान आता इलेक्शन आलं का मग करा,
चला.
आता नका तुमचं मतदान करू. मॅडमला एक काम देऊन टाकू, हे भांडे धुवायचं.
हा का?
हा
आहे, पण जेवण भारी झालं का बाबरा?
हाव जाऊ जाऊ मॅडम, हाव जाऊ.
बरं जाऊ द्या मामा, भाजी आवडली?
एकदम मस्त जेवण झालं, असं वातावरण मस्त जेवायला शूटिंगमध्ये.
चपाती आवडली ना? मॅडमचा भुगा आवडला का तुम्हाला? भुगा, मॅडमचा भुगा, कुरड्याचा भुगा आवडला का?
काचा नीट बोल जरा, नीट बोल जरा, नीट नीट बोल.
कोरड्याचा भुगा आवडला का?
काय मॅडमचा भुगा?
अजूनही तुला सांगतो. हा तू म्हणतो मॅडमचा बुगा आवडला का, बुगा आवडला का? तिला बुगा आणला होता का?
मग आता मॅडमने भु मग हे, अमोल मग त्यालाच भुगा म्हणता ना राव.
हा कोरडायचा कोरडायचा बुगा होता. याला काय बोलत आहे सांगा रे तुम्ही.
कुरड्याच्या भुग्याची भाजी,
अहो भुगा कशाला म-
हा,
कुरड्याच्या भुगायची भाजी बोल
हा
असं म्हणायचं का?
बोलून दाखवा, बोलून दाखवा एकदा.
आणि भाकरीचा बुगा,
भाकरी तर भाकरी चुरून, भाकरीचा भुगा नाही, भाकरी चुरून.
ला पार आदरचा गदर झालाय ना तू.
नाही, भाकरीचा भुगा बनता, शेळ्या भाकरीचा भुगा बनता.
हा, भाकरीचा भुगा.
हा
नाही थोडा
हा
सांगा मॅडम, मा काय
ज्या
शेळ्या भाकरीचा भुगा.
चुकलं मॅडम?
भाकरी शिळ्या भाकरी चोरल्या का?
मॅडम मा काय चुकलं का?
नाही नाही, काही नाही.
मॅडम यांचं जर चुकलं असेल काही दोन काना मागा द्या त्यांच्या.
हा आता चुकेले तात्या तात्याचे दोन टेको.
नाही हो, नाही नाही.
हा,
हा
नाही नाही
आम आमच्या भागामध्ये भुगाच म्हणतात त्याला, कुरडायचा भुगा.
नाही हो तात्या मोठे नाही, भुगाच म्हणते, कोरड्याचं भुगा.
म्हणून मग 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 म्हणलं मॅडमचा भुगा आवडला का नाही?
हो बरं बा, मी माझं डोकं जोडून घेऊ का?
असं मी झोपतो थोडासा आता.
कुठं?
मॅडमचा भुगा नका म्हणा, जाऊ कुरडईचा
कुठं?
थोडं अंग टाकतो मी.
भुगा आवडला का असं
हो नका,
हा
म्हणा पूर्ण वाक्यात.
अंगणाकडे झोपू नका.
तो कसा बोलला
मी अंग टाकतो थोडस आता.
मामा मामा
का हो?
अरे ते झोपतो ना तिकडं बा- बारदान टाकून. आता जेवण झालं का मला एक तास झोपलं गोड वाटत भाऊ.
मामा मामा जाऊ हो मामा ऐका ना,
अमोल भाऊ मोबाईल घेऊन या माझा.
मग करायचं का वा?
मामा आता घ्या ना मिटून.
काय?
एक तासाने,
मामा घ्या
अमोल भाऊ
हो, व्हिडिओ शूटिंग कधी करायची?
ना मिटून.
चला.
खातेच म्हणतोय तो, म्हणतो मला झोपायचंय.
बरं मामा
मोबाईल घेऊन या माझा
एक तासाने, एक तासाने
मी काय म्हणतो,
मोबाईल.
हा.
जाऊ द्या मरू द्या, आता घ्या मिटून.
मोबाईल आणते मॅडम.
ते बा- पिशवीत बाटल्या ते घेऊन या.
आपण कवा लावून धरलंय भाऊ?
अ त्या मॅडमचा मोबाईल.
तुम्हाला लावून धरायची सवय नाही की त्याची.
नाही पाहिलं भाऊ. मी मी सोड धड
अ, उठा उठा उठा.
आता इथं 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 उठायचे किती रुपये घाल तुम्ही आता?
सोड धड. नाही आता इकडे काहीच नको देऊ मला.
का
इकडं उठायची. I I I I नको नको.
हात येऊ का तुम्हाला? जास्त खाल्लं का ना?
नाही रे, पायाला मुंग्या आल्या भाऊ.
जात काय माझा
पायाला मुंग्या आल्या हो.
काय भरोसा आहे?
काय नाही रे बाबा,
<laughs>
कुठे बसतोस तोंडाला?
नाही, आता बंद करते, करून टाक बंद दोन्ही.